शहाड पश्चिम येथील रेल्वे स्थानकाला लागून असलेला पन्नास वर्ष जुना मासळी बाजार मंगळवारी रेल्वेद्वारे तोडण्यात आला. यासाठी रेल्वे प्रशासनाने मोठ्या प्रमाणात सुरक्षा दल तैनात केले होते. गीता कोट, वासंती ढोणे, नीलाबाई ढोणे, मनीषा सचिन कोट, जिजाबाई कोट, शुभांगी कोट, कमलाबाई ढोणे, बारकीबाई पवार, समाबाई ढोणे, राजू रामदास कोट, नंदू कोट व इतर लोकांचा रोजगार अचानक नष्ट झाला. त्यावरच त्यांचे कुटुंब जगत आहे. वर्षानुवर्षे मासे व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या सर्व महिला शहाड गावातील रहिवासी असल्याचे सांगण्यात येते. पन्नास वर्षांपासून मासे विकून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या कमलाबाई ढोणे म्हणाल्या की, आम्ही पन्नास वर्षांपासून येथे मासेचा व्यापार करायचो. मात्र मंगळवारी रेल्वे प्रशासनाच्या मदतीने आम्हा सर्वांची उचलबांगडी करून आम्हाला बेरोजगार केले. बांधकाम पाडण्यापूर्वी रेल्वेची जागा रिकामी करण्याच्या सूचना दिल्या होत्या. शेवटच्या सूचनेनंतर तोडण्याची कारवाई करण्यात आल्याचे रेल्वे अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. सोबतच उदरनिर्वाहासाठी आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी आम्हा सर्वांना स्थानकाभोवती पर्यायी जागा देण्यात यावी, असे वर्षानुवर्षे मासेमारी व्यवसाय करणाऱ्या महिलांचे म्हणणे आहे.
रीता भानुदास खोत.
हां.
पन्नास पूर्वी वर्षापूर्वीपासून आम्ही इथं धंदा करतो.
हां.
पिढीन पिढी गेली आमची, पण आता अचानक येऊन यावी तोडफोड केली इथे शहाड स्टेशनला.
हं.
आम्हाला पर्याय जागा द्या.
पर्याय जागा आम्हाला द्या ना तुम्ही, काहीतरी उपाय द्या ना तुम्ही आम्हाला काहीतरी. आम्ही बसणार कुठे? दहा बारा माणसं एक कुटुंब पोस मच्छीवरती पोसलं जात आहे. पोटं कशात भरणार आम्ही? या लोकांनी घोर अन्याय केला आमच्यावर. दोन दिवसासाठी, दोन दिवस मागतो आम्ही, यांनी दिली नाही, दिले नाही आम्हाला. दोन दिवस सुद्धा दिले नाही.
आमची मच्छी तशीच पडली.
मच्छी पडली, फेकायला लागणार. आमच्या घोर अन्याय केला या लोकांनी, खूप अन्याय केला.
आता तुमची काय मांग आहे?
मग आम्हाला पर्याय द्या ना तुम्ही काहीतरी, जागा द्या आम्हाला,
जागा पाहिजे.
पर्याय जागा पाहिजे.
पर्याय जागा द्या ना काहीतरी आम्हाला तुम्ही.
आमचा पिढ्यानपिढ्या धंदा आहे तसं मच्छीचा, पैशावी करतो आम्ही मच्छीचा, पण आम्हाला त्याच्या जागा त्यावेळी उठवली, तोडफोड केली त्या तोडफोडवाल्यानी या रेल्वेच्या कडेला, तर आम्हाला जागा नाही आता बसायला. आम्ही कुठं बसू शकतो? जागा द्या आम्हाला,
काय मांग आहे तुमची?
आम्हाला जागा पाहिजे बसायला.
लीलाबाई रामदास.
हां, काय झालं?
आम्ही पिढीच्या इथं धंदा करता, तर आता आम्हाला कुठेतरी परवानगी करून जागा द्या.
Bureau report Kalyan, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.